मला असं वाटतं स्वामींचीच कृपा झाली माझ्यावर आणि तो रोल मला मिळाला kapila करून. सो मी प्राण्यांशी, पक्ष्यांशी बोलू शकते. खिळ्यांवरनं चालण्याचा एक सीन होता आणि ते प्रॉपर असे खिळे टाकून त्याच्यावरनं चालवून वगैरे मला हे केलं. स्टेट लेवलला कबड्डी खेळलेले मी, कबड्डी खेळायचे.
वाव. फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण अशा अभिनेत्रीला भेटणार आहोत ज्यांनी मराठी, हिंदी नाटक आणि सिनेमांमधून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे. प्रेम पाखरं या चित्रपटामध्ये दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांच्याबरोबर त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आणि सध्या colors marathi वर येणाऱ्या जय जय स्वामी समर्थ या मालिकेतून त्या रोज आपल्याला भेटायला येत असतात. चला तर स्वागत करूया अभिनेत्री shilpa wadake यांचं. नमस्कार शिल्पाताई.
नमस्कार वैशालीताई. <laughs>
आज गणपती बाप्पामुळे आपल्याला योग आला भेटायचा.
अगदी.
बाप्पाच्या मनापासून आभार. <laughs>
<laughs>
जय जय स्वामी समर्थ या मालिकेत सध्या तुम्ही कार्यरत आहात, पण तुमच्या प्रवासाची सुरुवात कशी झाली आम्हाला पहिल्यापासून जाणून घ्यायला आवडेल.
हो, नक्की नक्की. प्रवासाची सुरुवात कॉलेजला असल्यापासून, म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर प्रवासाची सुरुवात आपण म्हणू शकतो शाळेपासून झाली.
बरं,
आमच्या शाळेची नाटकं व्हायची, शाळेच्या ज्या इंटरस्कूल कॉम्पिटिशन असतात त्याच्यातनं मग छोट्या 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 भूमिका करत करत करत.
कुठलं बालपण तुमचं?
मालाड, उत्कर्ष मंदिर मालाड आमची शाळा. आणि मग त्याच्यातनं शाळेच्या नाटकातनं वगैरे मी कामं करत होते. त्याच्यानंतर मग ती हौस निर्माण झाली. बरं, मी स्टेट लेवलला कबड्डी खेळलेले, मी कबड्डी खेळायचे.
वाव.
आणि मग ना तेव्हापासून नाटकाची की मोठ्या पडद्यावर हिरोईन व्हायचं हे एक लहानपणापासूनचं स्वप्न जे आपलं असतं ते मी साकारलं. मोठ्या पडद्यावर नाही पण छोट्या पडद्यावर तरी बऱ्यापैकी साकारलं.
बरं बरं.
आणि त्याच्यानंतर कॉलेज सुरू असताना पेपरात ॲड आली होती सुयोगची की नवीन नाटकांसाठी नवीन कलाकार हवेत. आणि ती आईने माझी ॲड वाचली आणि म्हणाली, अगं इथे आहे, जरा जाऊन वाचन करून ये नाटकाचं, त्याने सांगितलं तर ऑडिशन्स घेतल्या जातील. गेले, ऑडिशन दिलं. ऑडिशन म्हणजे स्क्रिप्ट वाचायला दिलं. विजय केंकऱ्यांनी माझी ऑडिशन घेतली होती आणि काही दिवसातच मला सुयोगचं सुधीर भटांच्या बॅनरखाली मला ते नाटक मिळालं. आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं professional नाटक होतं साष्टांग नमस्कार, ज्याच्यामध्ये अलका कुबलताईंनी बऱ्याच वर्षांनी नाटकामध्ये प्रवेश केला होता. म्हणजे त्या फिल्म्सच करायच्या आणि त्यांचं ते I think पहिलं नाटक मला असं वाटतं, मला नक्की माहिती नाही, पण त्यामुळे आणि त्या नाटकाचे खूप लिमिटेड असे प्रयोग झाले, पण ते माझं पहिलं नाटक.
हो हो.
आणि त्याच्यानंतर मग तीन चार मराठी नाटकं केली मी आणि नंतर मग गुजराती नाटकांमध्ये गेले मी.
अरे वा.
गुजराती नाटकांमुळे आपण म्हणू शकतो जग बघितलं.
अच्छा.
सो गुजराती नाटकांमुळे बऱ्याच त्यांचे दौरे बरेच असतात, त्या दौऱ्यांमधनं आउट ऑफ इंडिया शोज झाले आमचे. आणि असं करत मग हिंदी नाटक एक केलं राजपाल यादव बरोबर, पण त्याचे जास्त नाही, मला असं वाटतं एक 10-15 शो करून, म्हणजे राजपाल यादव तेव्हा खूप बिझी होते, मग त्याच्यानंतर
आपली मातृभाषा मराठी आणि गुजरातीमध्ये मग काम करताना कसा अनुभव होता?
मी गुजरातीमध्ये काम करताना खूप छान अनुभव, म्हणजे कधीच नाही, कारण का माझं बालपण जे गेलेलं आहे तिथे जनरली सगळे गुजराती खूप आहेत, त्याच्यामुळे लहानपणापासून गुजराती म्हणजे कानावर आलेले आहेत शब्द, त्यामुळे गुजराती बोलायला वगैरे काहीच प्रॉब्लेम यायचा नाही.
अच्छा.
फक्त गुजराती मला वाचता येत नाही, पण गुजराती कलाकारांनी मला खूप साथ केली की देवनागरी लिपीत तू लिहून घे, हे कर, ते झालं.
अरे वा. शिल्पाताई, प्रेम पाखरं या चित्रपटात तुम्ही दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांच्यासोबत काम केलं आहे.
येस, अनुभव खूप छान.
कसा होता तो अनुभव?
प्रेम पाखरं म्हणजे फिल्म बघायला गेलं तर म्हणता, मी आत्ता जसं मगाशी म्हणाले की मोठ्या पडद्यावर हिरोईन व्हायचं होतं, सो त्या फिल्ममध्ये मी मेन लीड करत होते. आणि रमेशजींबरोबर काम करायचा अनुभव म्हणजे माणसाने कसं प्रोफेशनली असावं आणि काम नसेल तेव्हा कसं सगळ्यांमध्ये मिक्सअप व्हावं, हे त्या माणसांकडनं बऱ्यापैकी शिकायला मिळालं की कामाच्या वेळेस काम, की सेटवर, की मग कशी डायलॉग डिलेवरी करावी, कसं काय हे. आणि नवीन तेव्हा तर माझ्यासाठी खूपच, पण त्यांनी खूप सांभाळून घेतलं. आणि त्याच्या आधी मी त्यांच्याबरोबर त्यांचा एक तिसरा डोळा करून एक शो यायचा, एपिसोडिक एपिसोडिक त्याच्यात सगळ्या स्टोरीज असायच्या.
हो हो हो. खूप छान मालिका होती ती.
हो हो हो.
<chuckles> हां.
आणि मी अगदीच नवीन नवीन, म्हणजे कॉलेज जस्ट सुरू झालं आणि आपल्याला हौस असं नाही मला टीव्हीत मिळालं वगैरे, त्याच्यात छोटे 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 रोल करत आणि मग त्यांना पण तो आनंद झाला, अरे वा लीड तू करतेस का, वा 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 छान. म्हणजे एक ते ॲप्रिशिएशन पण मिळालं की बाबा इथपासून इथपर्यंत एपिसोडिक एपिसोडिक करताना एक फिल्मचं हे करणं.
हां.
अनफॉर्च्युनेटली फिल्म आली नाही फारशी ती, म्हणजे पण माझा अनुभव छान होता. बाकीच्या मालिकांबद्दल म्हणजे मी खूप जुन्या दामिनी बऱ्याच लोकांनी बघितली असेल, दामिनी, बंदिनी, समांतर ह्या त्यावेळच्या खूप गाजलेल्या सिरियल्स होत्या.
हो हो.
दामिनीमध्ये जेव्हा दामिनी सेकंड पार्ट त्याचा सुरू झाला आणि खूप छान ट्रॅक होता आमचा तो. त्याच्यानंतर समांतर करून एक colors marathi ला शो होता, हां, त्याच्यामध्ये डॉक्टर विलास उजवणे, वंदनाताई वारले, विलास दादा पण आत्ता वारले, आदेश बांदेकर अशा मोठ्या दिग्गजांबरोबर काम करते.
समान. हां. ते पण आत्ताच गेले. हां.
तेव्हा तर मी अगदीच म्हणजे नवीन नवीन आपण काम सुरू करतो त्या या ह्याच्यात होते मी, पण खूप छान रोल होता. मला सगळ्या आर्टिस्टनी खूप छान मदत केली. म्हणजे इन शॉर्ट मी असं स्वतःला भाग्यवान समजेन की मला जे सहकलाकार मिळाले, सिनियर म्हणा किंवा माझ्या बरोबरीचे म्हणा किंवा माझ्यापेक्षा लहान, सगळे छान मिळाले मला आजतागायत.
पण तुम्हाला बघितलं यायला आठवतं मला रमेश सरांच्या चित्रपटात.
<laughs> नाही, याच्यासाठी पण मी तुम्हाला सांगू शकते, कारण का मी फारसं कधी काही प्रत्येक गोष्ट नेटवर टाकली पाहिजे अशा हिशोबातली नाही आहे मला. मी खूप फॅमिली, हां बस ज्यांना पाहिजे त्यांना माहिती आहे.
काम करत राहायचं फक्त माणूस.
म्हणूनच कधी कधी खूप कामं जातात आपली, म्हणजे मी अगदी खरं सांगते, कामं जातात कारण का कधी कधी ना फोन येतात आणि तुमचा फॉलोअर किती हे विचारतात.
हो.
आणि माझा फॉलोअर हार्डली 200-300 असं, कारण का मी लाईक करतच नाही किंवा हे करतच नाही. हो ओके, जे ओळखीचे त्यांना, दुनियेला मी फॉलोअर करत नाही की मला नाही, मी ज्या माणसांना ओळखत नाही त्या व्यक्तीने मला फॉलो का करावं, मी ह्या मताचे.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे मग बरीच कामं त्याच्यामुळे जातात माझं.
त्यामुळे सोशल मीडियापासून दूरच आहात का?
हां, फेसबुक आपला जरासा कोण ओळखीचं असेल काही टाकलं ओके छान वा बस ह्याच्या. हां, समोरासमोर आल्यानंतर मला गप्पा मारायला खूप आवडतात, ते आहे. आणि सेकंड थिंग मी असं म्हणेन की कामाच्याच बाबतीत जसं आता आपण म्हणालो तशा मी ॲड्स पण बऱ्याच केलेल्या आहेत. माझ्या खूप ॲड्स म्हणजे किसानची ॲड केलेली आहे मी, नंतर कमर्शियल ॲड्स गोवर्धनची केलेली आहे.
हां.
अशा बऱ्याच ॲड्स म्हणजे जवळजवळ 15 एक ॲड्स मी केलेले आहेत. पण मी फारसं जसं म्हटलं मी नाही टाकत, ज्यांना माहिती आहे त्यांना ओके. येस.
सध्या साकारत असलेल्या स्वामी समर्थ या मालिकेत तुम्ही kapila करताय, त्याबद्दल काय सांगाल? तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
सो स्वामी या शोसाठी मला बरेचदा विचारणा झाली होती, पण काही कारणास्तव तो योग जुळून आला नव्हता. 2-3 वेळा झालं होतं की असं असं आहे, पण नाही झालं. पण आता मला असं वाटतं स्वामींचीच कृपा झाली माझ्यावर आणि तो रोल मला मिळाला kapila करून. मी खूप स्वामींचं करते, स्वामींच्याचमुळे जे काही आहे ते आज मी आहे असंच मी नेहमी म्हणते त्यांना की तुम्ही आहात म्हणून मी आहे. आणि ह्या शोमध्ये मी स्वामींच्या opposite in the sense कटकारस्थान करणारी बाई दाखवली. आणि मला कधी कधी असं होतं ना की अरे नाही <laughs> मी नाहीये, म्हणजे चोऱ्या मारा करणं. मग स्वामींनी काय सांगितलं की मी त्याच्यात मी त्यांना बुवा म्हणते त्या शोमध्ये की हा बुवा असंच आहे, त्यांच्या समोर तोंडावर त्यांना स्वामी, पण पाठीमागनं त्यांना बुवानी मला असं केलं, बुवानी मला तसं केलं, असं असतं. पण मनात नेहमी मी स्वामींची माफी मागितलं, सॉरी स्वामी मी नाही, मी नाही, चुकले, मी चुकले, माझं नेहमी सुरू असतं. पण म्हणजे मी आज इतके शोज करत आले, स्वामी या शोमुळे ना बरेचदा मला बायका वगैरे बाहेर ज्या भेटतात, म्हणजे मला हार्डली वर्ष होईल आता, त्याच्यात ते लोक मला म्हणजे म्हणतात, तुम्ही असं कसं वागू शकता स्वामींबरोबर. हे बऱ्याच माणसांनी म्हणजे जनरली जो क्राऊड आहे सगळ्यांनी, त्याच्यामुळे प्रेक्षकांचे खरंच आभार मानते की तो रोल लोकांनी असा उचलून धरला आणि त्या लोकांना आवडतंय.
लोकांना सांगा की मी खरी स्वामी भक्त आहे, पण मला तो रोल आहे.
<laughs> खरंच मी अगदी स्वामी भक्त आहे आणि ते म्हणजे मी सांगेन स्वामी करून घेतात तसं, स्वामींचीच कृपा आहे, पण मी तशी नाहीये. <laughs>
घराबाहेर जाऊन काम करणं प्रत्येक महिलेसाठी एक तारेवरची कसरत असते आणि तुम्ही ती करताय.
अगदी
तर तुमची सकाळ कधी होते आणि संध्याकाळ कधी कशी असते?
हो. <laughs> हा खूप छान प्रश्न आहे. म्हणजे माझ्या बरोबर जे माझे आर्टिस्ट आहेत त्यांना माहिती आहे, पण मे बी प्रेक्षकांना माहिती नसेल आणि तुम्ही विचारला म्हणून सांगते. दररोज माझी सकाळ म्हणजे आता ह्या शोसाठीच नाही पण एरवी पण माझी सकाळ 4-4:30ला होते, पहाटे उठते मी.
वाव.
आणि माझी शूटिंग नसलं, मी घरी असेल त्या दिवशी, माझा दिवस संध्याकाळी 8:30ला संपतो.
वा.
म्हणजे 8:30 नंतर जर माझ्या घरी जर कोणी येणार असेल तर माझ्या नवऱ्याला फोन जातो की शिल्पा जागी आहे का, आम्ही येऊ का. म्हणजे आत्ता माझ्या घरी गणपती आहे तरी 8:30 नंतर माझा मित्रमंडळ फोन करून त्याला विचारतं की अरे जगी है वो, हम लोग आ जाए. त्याच्यामुळे शूटिंग नसलं तर मी 8:30ला झोपून जाते आणि प्रॉपर आपण म्हणतो 8-9 तासाची झोप तशी असते.
अच्छा.
सकाळी उठल्यानंतर माझं मेडिटेशन असतं, म्हणजे स्वामींची प्रार्थना असते, स्वामींचं हे. मी हिलिंग ह्या क्षेत्रात पण आहे. सो स्वतःला हील करणं, स्वतः मेडिटेशन करणं, जर मी स्वतःच स्ट्रॉंग नाही राहिले तर मी लोकांना उपदेश करू शकत नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मेंटली स्वतः स्ट्रॉंग होण्यासाठी माझं मेडिटेशन वगैरे स्वतः सकाळी सुरू असतं. त्याच्यानंतर एक जी टिपिकल साधी गृहिणी, वर्किंग वुमन जी असते की सकाळी उठल्यानंतर आज खाने में क्या है मम्मा, <laughs> हा जो प्रश्न प्रत्येकांचा असतो, जसा माझ्या घरी असतो. त्याच्यामुळे मुलगा शाळेत जाण्याच्या आधी टिफिन असतो, नवऱ्याचा टिफिन असतो, माझा टिफिन घेऊन आम्ही सगळे आपापल्या कामाला निघतो. आणि मला स्वयंपाकाची प्रचंड आवड आहे, त्याच्यामुळे मी खूप छान छान असं काही ना काहीतरी करत असते आणि सेटवर पण घेऊन जात असते.
तुमचं वा वा. हिलिंग आता बोलता बोलता तुम्ही हिलिंग बोललात, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी गेले 14 वर्ष हिलिंग या क्षेत्रात आहे. म्हणजे आफ्टर माय बेबी मी ब्रेक घेतला होता कामासाठी आणि त्याच्यानंतर थोडा म्हणजे 2-2.5 वर्ष झाल्यानंतर मला असं आलं होतं की मिस्टरांनी सांगितलं की नाही सध्या काम नको करूस तू, कारण का 12-13 तासाची ड्युटी, मग त्याला मग मी हिलिंग मला आवड होती.
हो.
सो मी tarrot कार्ड शिकले आणि मी आत्ता उत्तम tarrot हे करते. मी Animal Communicator आहे.
वाव.
सो मी प्राण्यांशी, पक्ष्यांशी बोलू शकते. हिलिंग मॉडॅलिटीजमधल्या ज्या काही त्याच्याशी रिलेटेड असतात त्या सगळ्या गोष्टी मी थोड्या बहुत करते.
नेमकं काय मार्गदर्शन करता तुम्ही?
नेमकं मार्गदर्शन म्हणजे मी मार्गदर्शन करणारे कोणीच नाही. मला जे माझे कार्ड्स माझे हे सांगतात त्यांच्या थ्रू मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकते की तुमच्या लाईफमध्ये हे सुरू आहे आणि हा प्रॉब्लेम ह्याच्यामुळे आलेला आहे.
अच्छा. हो
मी सांगणारे कोणी नाही, सांगणारे सगळे ते आहेत.
हो
आणि मग त्याच्याशी रिलेटेड जर आपल्याकडे काही थेरपीज असतात, आता मी शिकले म्हटल्यानंतर माणूस, मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला बाबा सर्दी खोकला झालाय, बरं झालाय खरा, पण आता मग त्याच्यासाठी औषध काय आहे मला, मग जे करणारे असतात ते ते औषधं फॉलो करतात, मग रिकवर झाले की मला परत thank you बोलतात, माझ्यासाठी हे खूप आहे.
हो. उपाय. हो हो हो.
Animal कम्युनिकेशन हा करोनाच्याच ह्याच्यात मी कोर्स शिकले आणि नंतर मला कळलं की अरे बापरे, प्राणी एवढं बोलू शकतात.
ठीक आहे.
आपल्याकडे टेलिपथी असते ना, आपण म्हणतो ना, वैशाली ते मी ना वैशाली त्यांना फोन करणार आहे आणि नेमका तुमचाच फोन आला आणि मी काय टेलिपथी आहे, तुमच्याचबद्दल मी विचार करत होते आता. That is called animal communication. टेलिपथीने आपण त्यांच्याशी बोलू शकतो आणि इतके छान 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 अनुभव येतात ना मला त्याच्यात की म्हणजे मी आता अगदी नवीन नवीन जेव्हा शिकले तेव्हाचीच एक सांगते.
सांगा ना.
माझ्याकडे असंच बोलता बोलता कोणीतरी मला एक केस सांगितलं की आमच्याकडे एक कुत्रा आहे पण त्याचं बिहेवियर काही समजत नाही आहे आम्हाला. म्हणजे तो असा मी घरातनं त्याला बाहेर सोडून गेले की तो सोफा फाड, हे फाड, ते फाड असं करत बसतो. मग त्या केसबद्दल मी त्यांच्याकडनं सगळी हिस्ट्री, केस हिस्ट्री घेतली, म्हणजे किती वर्षाचा आहे, काय आहे. आणि बोलल्यानंतर मला कळलं की त्यांनी कधीतरी त्याच्यासमोर सांगितलं होतं की आपल्याला जमत नाही, ह्याला सोडूयात कुठेतरी, म्हणजे ह्याला ॲडॉप्शनला टाकून देऊयात.
ओ.
म्हणजे ते अगदी बेबी असताना आणि त्यांच्या मुलीच्या आवडीसाठी त्यांनी घेऊन आले होते. आणि 4-1 वर्षाचं झाल्यानंतर त्याला असं झालं होतं, म्हणजे बोलता बोलता आपण म्हणतो ना कधीतरी पटकन एखादी गोष्ट, ती त्यांनी ऐकली होती आणि तो फर्स्ट्रेट झाला होता त्या ह्याच्यात.
हां, हां.
आणि त्यांनी मला सांगितलं की मला हे लोक कुठेतरी सोडणार आहेत. आणि त्यांच्या घरात एक खुर्ची होती, तिथे तो बसायचा. त्या खुर्चीवर कोणीतरी बाईची आकृती आहे. तर मी त्यांना म्हटलं, हो म्हणे एक खुर्ची आमच्या आजी होत्या. आणि म्हटलं तुम्ही त्याच्यासमोर कधी बोललायत का की हो म्हणे ना ना आता मुलगी आमची इथे नसते, ती शिक्षणासाठी आणि आम्हा दोघांना काही जमत नाही, मी वर्किंग आहे, त्याच्यामुळे ॲडॉप्शनला टाकण्याचा विचार आहे आम्ही. हे म्हटलं हे ते त्यांनी ऐकलं आहे आणि त्याला ते नको आहे, म्हणून तो सगळीकडे सोफे फाड, हे फाड, ते फाड त्याचं सुरू केलं होतं त्यांनी.
ओ,
सो खूप छान छान. हां, फक्त माझ्याकडे जे बाळ आहे त्याच्याशी मी कम्युनिकेट करत नाही. शेवटी म्हणतात ना कधी कधी डॉक्टरच मुलाचं ऑपरेशन करत नाही, तसं माझं होतं. मीच माझ्या मैत्रिणी, अगं कर बघ हा असा का करतोय, असं होऊन जातं ते कधी कधी.
किती छान ना, म्हणजे एवढं समजणं पण ह्याचा अभ्यासच असेल ना वेगळा.
हो हो, पण अभ्यास तुम्ही शिकल्यानंतर कसं आहे ना, तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आता मी तुमच्या फील्डबद्दल पण सांगू शकते, हे मला असं सोपं वाटतं, पण ते तुम्ही म्हणालात मी सगळी तुमची गुगलवरनं माहिती काढली, हा पण एक अभ्यासच झाला ना की ते कसं काय विचारायचं आहे का.
हो हो.
तसंच आहे, प्रत्येक अभ्यास लागतोच गोष्टीला.
आणखी कुठल्या प्राण्याचं वेगळं काय अनुभव?
वेगळे अनुभव म्हणजे आता हे कितपत सांगू मला हे नाही वाटत आहे. डरबीला घोडे धावतात. तर माझ्या एका मैत्रिणीने मला विचारलं होतं की माझे मी पैसे लावते किंवा व्हॉटएव्हर काही आहे, सो त्याचं काय होईल मला सांग. तर मी म्हटलं तर बघ, एक मग कम्युनिकेट केला तर मी त्याला म्हटलं, एकाने सांगितलं मी पहिल्या नंबरला येईन, एकाने सांगितलं मी पहिल्या नंबरला नाही येणार पण पहिल्या 3 मध्ये मी येईन, आणि एक पहिला आला आणि एक दुसरा आला. सो इतकं तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट केलं की तुम्हाला खूप छान अनुभव येतात, अगदीच छान.
अच्छा अच्छा, मस्त, वेगळं काहीतरी ऐकायला मिळालं आज. हो ना रे संकेत? कामाच्या धावपळीत स्वतःसाठी वेळ कसा काढता? तुमचं सकारात्मक राहण्याचं गुपित काय आहे?
<laughs> मी आत्ताच म्हटलं <laughs> मेडिटेशन एक आहे, सकाळी सकाळी मेडिटेशन.
एवढा हसमुख चेहरा सतत. हां,
आणि अगदी अगदी हे म्हणजे छान स्माइली राहायचं असेल तर नवऱ्याशी भांडण करायचं <laughs> की एनर्जी म्हणते येस आजचा गोटा पूर्ण झाला. <laughs>
त्यांच्यासमोरच बोलताय.
हा, म्हणूनच <laughs> नाही हे एक जस्ट हे सांगते, पण आपण हॅपी असलं की, म्हणजे मी हिलिंगमध्ये नेहमी सगळ्यांना सांगते की तुम्ही स्वतः जेव्हा तयार होता कुठेही जायच्या वेळेस, तुम्ही स्वतःच फ्रेश असला तर तुम्हाला सगळेजण तेव्हा ते फ्रेश होत दिसतात.
सगळं कुटुंब पण. खरं आहे.
सो तुम्ही जर ती एनर्जी स्वतःमध्ये जर तुम्ही हे करून गेलात की नाही आज मी छान कामाला जाताना लिपस्टिक लावून जाणार आहे, मी हे करून जाणार आहे, तर समोरचा व्यक्ती पण तुम्हाला अरे किती छान वाटतं, अरे किती हे वाटतं, ते आपण एनर्जी पास करतो त्याला.
राईट.
सो तेच आहे. <laughs>
खूप सुंदर. फॅनसोबतची एखादी मजेदार आठवण?
फॅन्स असं नाही म्हणता येणार, म्हणजे मी आठवण म्हणजे अगदी अगदी लक्षात राहिलेली आठवण म्हणजे मी जेव्हा कामं सुरू केली होती तेव्हा बंदिनी वगैरे, दामिनी, बंदिनी म्हणजे दामिनीपेक्षा बंदिनी, बंदिनीमध्ये एपिसोड असायचे, 15 एपिसोडची एक स्टोरी असायची. तर तेव्हा त्यावेळेस कपडे आम्हाला घेऊन जावे लागायचे. आणि तर एक स्टोरी करत असताना मला सांगितलं होतं की साड्या घेऊन यायच्या तुला. I said okay. Sari वगैरे घेऊन गेले आणि एपिसोड म्हणजे ते तेव्हा ते सुरू होतं आमचं शूटिंग आणि ते एपिसोड सुरू होतं. आणि मी माझ्या मावशीकडे पुण्याला गेले, ते आई मी वगैरे, आणि ते एक नवीन असल्यानंतर तुम्ही सिरियलमधनं कामं करताना आपल्याला किती आनंद होता आपल्याला असं कोणी विचारलं की. आणि नेमकी त्यावेळेस मी जी साडी सिरियलला नेसली तीच आईने नेसली होती तेव्हा. आणि त्या बाईने सांगितलं, अय्या तुम्हाला कपडे घरी घेऊन जायला देतात. <laughs> आणि माझी आई माझ्याकडे अशी बघते, उद्यापासून माझ्या साड्यांना हात लावला सर बघ तू किती छान तुम्हाला कपडे घरी घेऊन जायला देतात असं. त्याच्यामुळे अनुभव म्हणू शकतो किंवा एक मजेशीर किस्सा हा माझ्या अगदी मी कधीच विसरणार नाही हा किस्सा.
हो. <laughs> छान.
माझ्याकडे नेहमी खाऊची बॅग असते आणि म्हणजे बरेच असं होतं की मी ज्या सेटवर काम करत असेल तिकडे बरेच असं होतं की शिल्पाताई ये म्हटलं तर तिच्या बॅगेत काही ना काही तर मॅगी तर मिळणारच मिळणार. सो एकदा असेच शूट करायला कोणता तरी आमचा होळीचा की कसला तरी सिक्वेन्स होता तेव्हा चाहे आले ते आणि मग डब्यात काय आहे आणि मग ते नंतर काढता काढता तेच थकले, बापरे ह्या बॅगेतनं संपतच नाही आहे खाऊ, संपतच नाही. तर हा एक माझ्यासाठी एक की आहे काही ना काहीतरी ते सुरूच आहे त्याच्यात, हे पण आहे छोटंसं, ते पण आहे छोटंसं, ते पण आहे छोटंसं करत.
म्हणजे सेट एक कुटुंबासारखंच होऊन जातं ना.
अगदी अगदी, कारण का आपण जवळजवळ 14-15 तास तिथे असतो. म्हणजे मला जर उद्या काही झालं, लागलं, दुखलं खुपलं तर माझा नवरा किंवा माझा मुलगा येण्याच्या आधी मला माझ्या को आर्टिस्ट, माझ्या सेटवाले कुठे घेऊन जातील.
अगदी अगदी.
त्यामुळे ते पहिलं घर होऊन जातं आपलं.
हो ना.
13 तासाची नॉर्मल ड्युटी असतेच आपली आणि मग जाण्या येण्याचा एक एक तास होऊन जातो, म्हणजे 16-17 तास आपण घराच्या बाहेर असतो.
हो ना. हो. 16-17 तास बाहेर. कलाक्षेत्र हे आपलं बेभरोशाचं क्षेत्र आहे. चढ उतार खूपच असतात. तर यासाठी तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये आर्थिक नियोजन कसं करता?
100 रुपये आले तर 10 रुपये तरी सेव्हिंगला टाकले पाहिजेत असं मी म्हणजे आमच्या दोघांचंही म्हणणं तेच असतं की सगळेच उडवायची काही गरज नाही आहे. मग ह्या क्षेत्रासाठी तर खूपच गरजेचं आहे, कारण का अळवावरचं पाणी आहे हे.
त्यासाठी त्याबद्दल थोडंसं सांगा.
लोकांना फक्त ग्लॅमर दिसतं. म्हणजे मी तर नवीन येणाऱ्या बरेच आमच्या सेटवर वगैरे, त्यामुळे जॉब जर करत असाल तर खरंच सोडू नका तुम्ही जॉब. म्हणजे मी अगदी सांगते की मी कबड्डी खेळत असल्यामुळे मला त्यावेळेस BMCमध्ये माझे वडील असल्यामुळे मला जॉब आला होता, पण मला काम करायचं आहे. आणि तेव्हा मला खूप माझ्या वडिलांनी समजवलं, बाबांनी समजवलं की तू जॉब, तू खेळतेस, तुला खेळून तुला नंतर करता येईल, तू सुरुवात तर कर. पण नाही, मग ते त्याचा मला कधीच प्रॉब्लेम जाणवला नाही. पण करोना काळात जरा म्हणजे कसं ना आपल्याला प्रत्येक गोष्टीचा विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या.
अगदी खरं.
सो म्हणजे मग ते अरे आपलं हे थोडंसं संपतंय, अरे ही पॉलिसी आपली उगाच हे करावी लागते, त्या गोष्टी झाल्या. पण ऑल दो सगळा माझा नवरा असल्यामुळे मला काही तसं टेन्शन नाही, पण मेंटली ॲज अ लेडी आणि हे काय आपल्याला बायकांना तो एक प्रॉब्लेम होतोच की अरे काय आहे ते.
पण बाकी मी त्या नेहमीच सगळ्यांना सांगते की जर जॉब करत असाल तर आधी सेटल व्हा आणि मग तुम्ही काही ते करा, कारण का इथे हल्ली खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे.
कॉम्पिटिशन आणि ह्या क्षेत्राबरोबर आणखी एक जॉब किंवा व्यवसाय असायलाच हवा.
अगदीच अगदीच अगदीच. नुसतं ह्याच्यावर खा. मग जर मुली असतील तर मग मी तर सांगेन की छान फायनान्शियल सिक्युअर्ड नवरा असेल त्याचा, जो ह्या फील्डमधला नसेल तर मग काही नाही, तुमची हौस. पण तुम्ही हौस म्हणून जॉब, चांगल्या सॅलरीचे जॉब सोडून तुम्ही येत असाल तर तसं नका करू. दोन्ही सायमल्टेनियसली तारेवरची कसरत करायला शिका.
अगदी. प्रश्न, जीव भांड्यात पडणे <laughs> या म्हणीच्या अर्थाने एखादी आठवण.
दोन दोन ॲक्च्युली गोष्टी आहेत. माझी एक खूप छान इंडस्ट्रीतली मैत्रीण आहे शमा निनावे, तुम्ही ओळखत पण असाल.
भेटली मी त्यांना.
हां, तर शमा आणि मी आम्ही नाटक करत होतो तेव्हा पण असंच आमचा एक प्रॉब्लेम झाला होता आणि शमा आणि चेतन दत्ताने मला खूप सांभाळून घेतलं होतं, कारण का अगदीच, आणि तेव्हा म्हणजे मी म्हणू शकते जीव भांड्यात पडला. आणि एका गुजराती नाटकाचा, दोन गुजराती नाटकांचं असं झालं होतं, नाटक सुरू होतं आणि मी अचानकपणे ब्लँक झाले, मला काहीच, कारण का मला वाक्यच समजलं नाही, अरे काय आहे. आणि ते माझे को आर्टिस्ट होते, त्यांना ते मराठी होते, त्यांना मग काय झालं म्हटलं, मला ना वाक्य आठवत आणि मला ब्लॅकआउट झाला एकदा. मग त्यांनी इतकं छानपैकी सांभाळून घेतलं की ओके, माझी एक्झिट त्यांनी दिली, अच्छा ते तू एक काम करीले अंदर जाणे, रसोडामध्ये जाणे काम करीले हां तू. आणि मग गेले, पाणी प्यायले 2 सेकंद आणि मग नंतर मला हश, आता मला बरं वाटतं. आणि मग परत आले, हा thank you ओलू काम करत मी परत आले. म्हणजे तेव्हा एक प्रेशर असतं ना आपल्याला की अरे अचानक का असं झालं, कारण का माझ्यासाठी पहिलंच गुजराती नाटक होतं आणि आपण जेव्हा त्या लँग्वेजमधला नसतो तेव्हा आपल्याला त्या भाषेशी शब्द कोणता कनेक्टेड आहे आपल्याला आठवलं नाही की मग खूप प्रॉब्लेम पडतो.
अगदी.
रिहर्सल्स किती असल्या तरी, जर माझी मातृभाषा मराठी आहे, मराठीला मी कितीही समानार्थी शब्द काढू शकते, पण जर हेच जर मला तुम्ही सांगितलं इंग्लिशमधला मोनोलॉग कर आणि एखादा शब्द काय आहे गुजराती असेल काय आहे, आपल्याला तो शब्द त्यावेळेस पटकन आठवत नाही.
बरोबर.
तर माझं एक तसं झालं होतं. <laughs> हा, पंजाबी शो म्हणजे जुगनी चली जलंधर करून एक मी सोनी सबला शो करत होते.
ते सांगा. हां.
त्याच्यामध्ये दिग्गज अभिनेते सगळे होते, म्हणजे रणजितजी होते, नंतर आशा सचदेव होत्या, नंतर सोनिया कपूर, अभिषेक, बाबा सैगल वगैरे असे सगळे.
हां. येस.
आणि माझा हिंदीचा तसा बघायला गेलं तर मेजर रोल असलेला हा पहिलाच शो आपण म्हणू शकतो. बाकी हिंदी खूप केलं होतं, पण असं फॅमिलीत मेन वगैरे असं हे नाही. आणि असं झालं होतं की मराठी मुलगी, ऑडिशन वगैरे झालं, हे झालं वगैरे सगळं. पहिला सीन माझा आणि माझा नवरा जो झाला आहे अभिषेक अवस्थी, त्याचा आणि माझा पहिला, आणि तो काहीच बोलत नाही आणि मीच फक्त बडबड बडबड बडबड, म्हणजे कॅरेक्टर्समध्ये तसं होतं, बडबड बडबड. आणि नवरा माझ्यासमोर बोलला नाही पाहिजे, सासऱ्यांच्या समोर मी म्हणजे तो बोलेल ते. आणि एक सीन जातो आमचा आणि मी नवऱ्याला वरती बेडरूममध्ये तू चल वरती तुला दाखवते आता, आणि दरवाजा वगैरे बंद करतो, अशी भांड भांड भांडते. आणि बाहेर आमची प्रोड्युसर बसली होती आणि ती आल्यानंतर तिने जे मला असं एकदम तिथे गेलं की मला असं वाटलंच नव्हतं की तू इतकं छान पंजाबी मध्ये बोलू शकशील. आणि आमचे मला इतकं बरं वाटलं होतं की त्यांचा तेव्हा म्हणजे it's a big production house आणि त्या दोघाही नवरा बायकोनी येऊन सांगितलं होतं की अरे वा खूप छान आहे. म्हणजे आम्हाला कास्टिंग जेव्हा झालं तेव्हा मराठी लडकी आहे, ॲक्सेंट कितना पंजाबी पकडेगी, क्या पकडेगी ये ते वगैरे. आणि मला सगळ्यात आवडतं म्हणजे रणजित सर. रणजित सर तर मला माझ्या त्या कॅरेक्टरनीच चाची करूनच हाक मारायचं सदैव. आणि it's a gem of a person हेच म्हणू शकते. म्हणजे पंक्च्युअल काय असतं, 9च्या शिफ्टला तो माणूस 9ला विथ मेकअप रेडी असायचा. हां, पण म्हणजे त्यांचा जर आउट टाईम असेल त्या याला ते सीन ओके जा रहा हूं. म्हणजे एक पंक्च्युएशन काय असतं ना त्या त्या हिंदीच्या म्हणजे मोठ्या मोठ्या यांच्याकडनं खरंच शिकायला पाहिजे आपल्याला. वन टेक कसा असतो, काय असतो, खूप छान असं.
बरोबर बरोबर.
फरक कामाच्या बाबतीत तसा काहीच नाहीये. मराठीमध्ये थोडासा आपलेपणा वाटतो कारण का आपली मातृभाषा असल्यामुळे. हिंदीमध्ये कामाशी काम असणारीच माणसं असतात, म्हणजे असं आपण हे नाही, हा पण ग्रुप चांगला झाला की काहीच नाही. म्हणजे खूप आहे तसं हिंदीचे की ग्रुप छान झाल्यानंतर मग काहीच फरक पडत नाही. म्हणजे अजूनही बाबा सायकल वगैरे माझ्या टचमध्ये आहेत आणि मेसेजिंग वगैरे बर्थडे वगैरे विषय आमचं सुरू असतं.
हां, बोला.
स्वामी या शोमध्ये जसं मी मगाशी म्हटलं की माझी थोडीशी नकारात्मक भूमिका आहे आणि मी प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी कुरघोड्या करत चालते. त्यातलाच एक किस्सा सांगते की एक सीन होता त्याच्यात की मी बाहेर येते आणि जी माझी त्या ह्याच्यातली को आर्टिस्ट आहे तिला कुठे आहेस काय आहे तुम्हाला समजत नाही काय, याव नाही का त्याव नाही करत, धपकन चिखलात पडते आणि सगळी चिखलातनं माखलेली दाखवले मी की अरे अरे असं होतं. आणि मग परत तिला म्हणते की तुम्ही कसा इथे पाण्याचा खड्डा करून ठेवला हे ते वगैरे. पण तो सीन करताना मला इतके कॉम्प्लिकेशन्स, म्हणजे मला आधी सांगितलं नव्हतं आणि तो सीन झाला आणि आमचे डिरेक्टर, आमचे सगळे टीम आणि जे नंतर मला जे सपोर्ट केलं, चिखलात धपकन पडले मी, ते उठताना त्रास होत होता, ते इतकं छानपैकी सगळ्यांनी मला, आणि तो आमचा सीन इतका उत्तम म्हणजे शूट झाला ना की लोकांनी अगदी छान, बऱ्याच लोकांनी म्हणजे मला सांगितलं की चांगलं वाटलं ते एकदम. आणि आत्ताच रिसेंटली kapila जशी एक कुरघोड्या करत असते, स्वामींकडनं काही पाहिजे असलं की ती नेहमी मागत असते. खिळ्यांवरनं चालण्याचा एक सीन होता आणि ते प्रॉपर असे खिळे टाकून त्याच्यावरनं चालवून वगैरे मला हे केलं. आणि खूप आमचे डिरेक्टर आणि टीम इतकी छान आहे ना की ते मस्त असं एकदम करून घेतात आपल्याकडनं. म्हणजे मला वाटलंच नाही की तो शो 5 वर्ष झाला चालला आणि आता मला वर्ष होईल फक्त. मी इतकी नवीन असून सुद्धा मला कधी असं जाणवलं नाही की अरे मला असं अच्छा 5 इयर्स मी करतेच आहे हा शो, मी पण 5 वर्षच झाले त्याच्यात काम करते.
रॅपिड फायरमध्ये वेगळं मला हे विचारायचं तुम्हाला, तुमच्या मालिकेमध्ये आता जे तुमच्या सहकारी आहेत त्यातले 5 सहकारी, त्यांना तुम्ही कुठली उपमा द्या? आता गणपती आहेत, सगळे गोड पदार्थ, मोदक आहे, <laughs> जिलेबी आहे, बुंदी आहे,
अरे बापरे.
त्यातली एक उपमा द्यायची त्यांना. तुमचे 5 सहकारी आणि त्यांना ती उपमा तुम्हीच सांगा.
5 सहकारी म्हणजे आमच्या ॲक्च्युली मठातलीच टीम आमची असते. kapila तशी आहे, जलेबी सीधी जलेबी की तरह टेढ़ी मेढ़ी टेढ़ी मेढ़ी, बट शिल्पा म्हणाल तर स्वीट. <laughs> स्वामी म्हणजे मोदकच आपण म्हणू शकतो, जे कसं छानपैकी सगळ्यांना आवरण वर्ण हे आणि पुरणपोळी मोदक हेच म्हणू शकतो की सगळ्यांना एकत्र घेऊन चालतात. नंतर आमची गयाताई आहे, ती लाडूच आहे, एकदम गोड अशी सगळ्यांशी असते. नंतर आमची जी माई झाली मृणाल चेंबूरकर, ती अशी एकदम थोडीशी काय म्हणू शकतो आपण, चकली म्हणू शकतो की खायला पण आवडते आणि तिखट पण आहे, की मी चुकले की आ चुकते असं असतं. बाळाप्पा आमचा खूप गोड आहे, म्हणजे त्याला मी काय उपमा देऊ शकते.
तुमचा आवडता सहकलाकार?
आवडता सहकलाकार शमानी नावे. माझं आवडतं गाणं म्हटल्यानंतर मी हे सांगू शकेन, ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये पल चले गए तो हम फरियाद करेंगे.
वा वा,
लम्हे फिल्मचं हे गाणं आणि मी लम्हे फिल्म इतकी वेळा बघितली आहे की खूप छान.
खूप सुंदर आहे. एक पदार्थ जो रोज खाऊ शकता?
मी फुडी आहे, त्याच्यामुळे मी सगळंच रोज आवडीने खाऊ शकते. मला प्रचंड खायला आवडतं. माझ्या एकंदरीत सेहतकडे बघता वाटत असेल की मी खूप छानपैकी खात असते. हां,
अभिनेत्री नसत्या तर कोण असतं?
तर ॲज अ shilpa wadake तुम्ही एका स्टेट लेवल कबड्डी चॅम्पियनशिप बोलायला आला असता.
वाव. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांसाठी शेवटी काय सांगाल?
असंच प्रेम करत राहा. तुमचं प्रेम आहे म्हणूनच आम्हाला कामं मिळतात. तुम्हीच आमचे सर्वेसर्वा आहात. Thank you so much.
खूप छान गप्पा झाल्या शिल्पाताईंशी. त्या वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या भाषेंमध्ये कामं करतायत. पुन्हा भेटूया पुढच्या कलाकारासोबत. तोपर्यंत धन्यवाद.